श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1978व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध तृतीया अहोरात्र बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 16/12/1995 बैठक क्रमांक 191. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण, अहिल्यानगर, दिनांक 5/2/1995. आजच्या अमृतकणातील पुढील प्रश्न आहे. ग्रहमानाचा मानवावर परिणाम कसा होतो? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की ग्रहमानाचा मानवावर फार परिणाम होतो याचे मानवाला ज्ञान नाही. ग्रहमानाचा परिणाम निश्चितच होतो, परंतु हे सामान्य लोकांच्या लक्षात येत नाही. लग्नानंतर शास्त्रामध्ये काही दिवस वर्ज्य करायला सांगितलेले असते. जर त्या दिवशी गर्भधारणा झाली तर त्याचे परिणाम वाईट होतात. अशी मुले जन्माला आल्यानंतर काही मुलांमध्ये शारीरिक व्यंग, काही मुलांमध्ये मानसिक उणेपणा, तर काही मुलांमध्ये आणखीन इतर व्यंग असतात. काही शास्त्रज्ञ याला पर्यावरणाचा, प्रदूषणाचा परिणाम सांगतात, परंतु हे तसे नाही. जर तसे असते तर सर्व मानवजातीवर परिणाम व्हायला पाहिजे. आपल्या पूर्वजांनी पूर्ण संशोधन करून ह्याचा शोध घेतला, म्हणूनच त्यांनी लग्नानंतर काही दिवस वर्ज्य करायला सांगितले, हेच बरोबर आहे. दिवसा व रात्री दिवसातील 24 तास आकाशात सर्व ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरतात. काही एका राशीत अस्तंगत पावतात व दुसऱ्या राशीत उदय पावतात. काहीची गती सरळ असते, काहींची वक्र असते, काही ग्रहाची युती असते. हे सर्व वर डोक्यावर फिरत असतात व त्याचे परिणाम पृथ्वीवरील मानव व सृष्टीवर होतात. शारीरिक क्षमतेप्रमाणे स्त्रियांवर परिणाम होतात. काहींवर जास्त तर काहींवर कमी, परंतु परिणाम निश्चित होतातच. आकाशात फिरणाऱ्या या सर्वच ग्रहांची किरणे कमी जास्त प्रमाणात पृथ्वीवर पडतात. काही वेळा चांगल्या ग्रहांची शक्ती कमी पडते, त्याच वेळेला दुष्ट ग्रहाची शक्ती वाढते.
त्यावेळी मानव जन्मावर त्याचा फार वाईट परिणाम होतो. शास्त्रज्ञ सांगतात त्याप्रमाणे पर्यावरणाचा परिणाम माणसावर होत असेल, परंतु स्त्रीच्या पोटातील गर्भावर होत नाही. गर्भ हा आईच्या पोटात व्यवस्थित झाकलेला असतो, नैसर्गिकरित्या सुरक्षित असतो. आईच्या पोटात नैसर्गिकरित्याच निर्माण झालेल्या पिशवीमध्ये, गर्भजलामध्ये तो सुरक्षित असतो. त्याला कोणताही धक्का लागला तरी परिणाम होऊ नये इतकी काळजी घेतलेली असते. दुसरे म्हणजे तो अपूर्ण असताना आपोआप बाहेर येऊ शकत नाही. पूर्ण वाढ झाल्यानंतर, पूर्ण दिवस भरल्यानंतर तो बाहेर येतो. आपल्यावर देखील आकाशात फिरणाऱ्या ग्रहांचा परिणाम होतो, हे आपल्या लक्षात येत नाही. आपल्याला काही वेळा आपोआप स्फूर्ती वाटते, काही वेळा आळस येतो, काही वेळा आपोआप स्वभावात बदल होतो, बोलण्यात चालण्यात वेग वाढतो. काही कारण नसताना मनुष्य मोठ्याने बोलतो. आपल्यावर फक्त सूर्याचीच किरणे पडत नसून चंद्र, मंगळ, बुध, शुक्र, राहू, केतू, शनी या सर्वांचे परिणाम होतात. मनुष्याचे मन सतत अस्थिर असते. त्याच्या मनात सतत विचार चाललेले असतात. आकाशात वर फिरणाऱ्या ग्रहांच्या किरणांमुळे मनावर परिणाम होतो. हे परिणाम जेव्हा कमी होतील किंवा थांबतील तेव्हा तो स्वतंत्र विचार करू शकेल व स्वतःच्या विचाराला गती देऊ शकेल. परंतु अशी स्थिती लवकर प्राप्त होत नाही. आपल्या पूर्वजांना ह्या ग्रहांचे परिणाम कसे होतील ह्याची कल्पना होती. म्हणून पूर्वी गरोदर स्त्रियांना ग्रहणाचे दिवशी बाहेर जाऊ देत नसत. ग्रहण काळात काहीही खायचे नाही. एका ठिकाणी शांत बसून देवाचे नामस्मरण करायचे. इतर ठिकाणी संध्याकाळच्या अगोदर घरी यायचे बंधन असते. राहू हा पापग्रह आहे. कुंडलीमध्ये जर तो विशिष्ट घरात असेल तर त्या व्यक्तीला वाईट स्वप्ने पडतात. गुरु व शुक्र हे शुभ ग्रह आहेत व नेहमी चांगली फळे देतात. या ग्रहासोबत जर राहू किंवा केतू असेल तर या ग्रहांना चांगली फळे तो देऊ देत नाही. जर राहू विशिष्ट घरात आला तर माणसाला वैराग्याची भावना उत्पन्न होते. हे वैराग्य खरे नसते, तात्पुरते असते. राहू ग्रहाला अंत्यज मानतात. माणसाच्या मनात वैराग्य उत्पन्न करणे, स्मशानात राहणे, घर सोडून जाणे ही सर्व त्या ग्रहाची लक्षणे आहेत. हे खरे साधुत्व किंवा वैराग्य नाही. राहूची दृष्टी व्यक्तीच्या विशिष्ट घरावर पडते म्हणून त्याला तात्कालीन काही काळापुरते वैराग्य येते.
पुढील प्रश्न आहे, दुष्ट शक्तीचा त्रास कसा होतो? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की जसे तुम्ही रस्त्याने हिंडता तसे दिवसा रात्री दुष्ट शक्ती सतत फिरत असते. जशी दृश्यमान सृष्टी आहे तशी अदृश्यमान सृष्टी आहे. दुष्ट शक्ती ही वायुरूप असते व ती प्रकाश व सुगंधाला घाबरते. ही केव्हाही कुठेही प्रवेश करू शकते व वास करते. बाहेरगावचा एक भक्त दर्शनाला आला व म्हणाला की काही वर्षांपूर्वी वारलेले त्याचे चुलते रात्री त्याला त्याच्या पलंगा शेजारी बसलेले दिसतात व सतत त्रास देतात. त्याचे ह्याच्यावर फार प्रेम होते असेही नाही. काही वेळा रात्री पलंग ओढतात तेव्हा फार भीती वाटते, तर काय करावे? मी त्याला मार्गदर्शन केले की एकही पांढरा दोरा नसेल अशी संपूर्ण काळ्या घोंगडीचा वापर करावा. ती अंथरून त्यावर गादी अंथरून त्यावर झोपावे, म्हणजे वाईट शक्ती तुमच्या अंगाला स्पर्श करू शकणार नाही. म्हणून पूर्वी घरोघरी काळ्या घोंगड्या असत. दुसरे म्हणजे संपूर्ण काळे मांजर पाळावे, त्याला घरात हिंडू द्यावे. दुष्टशक्ती रस्त्यात दिवसा रात्री सतत अदृश्य रूपाने हिंडत असते. चांगल्या रस्त्यांवर अपघात होणे, अपघातात काही माणसांचा मृत्यू होणे हे सर्व त्यांचेच उद्योग आहेत. ही दुष्टशक्ती वायुरूप असते. कुठे प्रवेश मिळेल, कुठे वास करायला मिळेल त्यासाठी तिचा सतत प्रयत्न चालू असतो. ती अपवित्र अशुद्ध जागा सतत शोधत असते. म्हणून तुम्ही रस्त्याने जाताना सतत नामस्मरण ठेवा, म्हणजे तुम्हाला ती त्रास देणार नाही. भय आहे हे खरे आहे. दुष्ट शक्तीचा प्रभाव पडतो हे नाकारता येत नाही. ह्यातून वाचण्यासाठी पूर्वी स्त्रिया हातात जरी लाल हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालत, परंतु त्यामध्ये एक काळी बांगडी अचूक असे. हाताची हालचाल झाली की त्या काचेच्या बांगड्यांतून आवाज येत असे. परंतु हल्ली फॅशनच्या नावाखाली प्लास्टिकच्या बांगड्या घालतात, त्यामध्ये काळी बांगडी नसते. शिवाय हाताची हालचाल झाली तरी त्याचा आवाज येत नाही, त्यामुळे अपेक्षित परिणाम होत नाही. पूर्वजांनी ज्या पद्धती घालून दिलेल्या आहेत त्या सोडू नका. त्यामध्ये आरोग्य व संरक्षण या दोघांचा विचार केलेला असतो हे लक्षात घ्या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.